नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे नववर्षासाठी अभिष्ट चिंतन. नववर्षासाठी अभिष्ट चिंतन. नववर्षाचे स्वागत करुणे, नववर्षाचे स्वागत करुणे, अभिष्ट चिंतन करू चला, अभिष्ट चिंतन करू चला. परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला, परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला. जिकडे तिकडे विहरावी ही मानवतेची शुद्ध हवा, मानवतेची शुद्ध हवा. जिकडे तिकडे विहरावी ही मानवतेची शुद्ध हवा, मानवतेची शुद्ध हवा. प्रफुल्लित या मनी दरवळो विश्वाचा गंधनवा, विश्वासाचा गंधनवा. प्रफुल्लित या मनी दरवळो विश्वासाचा गंधनवा. <clears throat> सुशीलतेच्या फुलवू बागा, सुशीलतेच्या फुलवू बागा, प्रदूषण टाळू सदा चला, अहो प्रदूषण टाळू सदा चला. परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला, परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला. जुना वारसा तपासून घ्या, सुयोग्य जो तो जतन करू, सुयोग्य जो तो जतन करू. जुना वारसा तपासून घ्या, सुयोग्य जो तो जतन करू, सुयोग्य जो तो जतन करू. त्याज्य प्रथांना सारे मिळूनी गतकाळातच आज पुरू, गतकाळातच आज पुरू. त्याज्य प्रथांना सारे मिळूनी गतकाळातच आज पुरू. नवकाळाशी समरस होण्या, नवकाळाशी समरस होण्या, नव्या योजना करू चला, अहो नव्या योजना करू चला. परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला, परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला. धरती आपुली अंबर आपुले, तुझे नि माझे नका करू, अहो तुझे नि माझे नका करू. धरती आपुली अंबर आपुले, तुझे नि माझे नका करू, तुझे नि माझे नका करू. सौजन्यातच हित आपले, द्वेषमनिया नका धरू, द्वेषमनिया नका धरू.
सुखशांतीने नांदू सारे, सुखशांतीने नांदू सारे, स्वर्गदरेवर बघू चला, स्वर्गदरेवर बघू चला. परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला, परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला. नववर्षाचे स्वागत करुणी, नववर्षाचे स्वागत करुणी, अभिष्ट चिंतन करू चला, अभिष्ट चिंतन करू चला. परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला, परस्परांच्या स्नेहामधुनी सौख्य लाभते विश्वाला. धन्यवाद.